महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मागच्या महिनाभरापासून गाजत असलेल्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी अपडेट आली आहे. आज या प्रकरणातील सर्व आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे यांचा समावेश आहे. न्यायालयीन कोठडी मिळाल्याने आरोपींचा जामिनाचा मार्ग मोकळा झाला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. आरोपींना पुन्हा तपासासाठी PCR देण्याच्या अटीवर न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिली. कुठलाही तपासाचा नवीन मुद्दा उपस्थित झाला नाही. सरकार पक्षाच्या वतीने न्यायालयीन कोठडीची मागणी केली आणि न्यायालयाने 14 दिवस लगेच मान्य केलं, अशी माहिती सरकारी पक्षाचे वकील बाळासाहेब कोल्हे यांनी दिली. तर वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या दोघांच्या जामीन अर्जावर 20 जानेवारी रोजी सोमवारी पुढील सुनावणी होणार आहे. आरोपीच्या वकिलाने पुढील तारीख मागितल्याने न्यायालयाने त्यांना पुढची तारीख देण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.